काय व्हायला का काय किर्याक पाणी बिनकामाचं आणि ती जेवायला? हा होय, हा काय झालंय? हा
काय नाही, जावा तिकडं.
हा मग काय व्हायला लागलं रडायला वेगळ्या कामाचं? हातामध्ये पैसे आहेत, तुम्ही घेऊन का बसली?
मला भूक लागली.
म्हणून राहिलीस का बाहेरचं खायचं म्हणून?
हा
हा का
आणा काय तर जरा.
काय आणायचं, काय आणायचं पैशाचं? पैसे घेऊन बसून रडायला लागलीस म्हणल्यास बाहेरचं खाण्यामुळं का नाही? खाऊ नका म्हणलेलं ऐकू येत नाही बाहेरचं माणसं. आई ही अशी कशी आहे ग? ताकद नसती ग येत अंगात बा है ना बाहेरच्या खाण्यानं. काय म्हणतोय? ऐ
काय
बाहेरचं खात जाऊ नको.
नाही का, जावा
कुठं कुठं जावा
जावा तिकडं बाहेर.
का नाही जाणार?
मी रडायले गपचूप गे, का काय बोलायले का मी?
गपची रडायली आणि बोलल्या आणि मी आलो म्हणून काय झालं, बिघडलं का?
काय
हा गपची रडायली, मग सांग ना काय झालंय रडायला गपचीप? हा काय झालं सांग ना.
नाही काय झालं.
हम्म मग सांग. जे बाहेर जाण्याचे खायला त्याच्यामुळे रडायलीस काय की? आणि बाहेर जाण्याचे खायला? अय हा मग कशामुळे रडायली तू सांग.
नाही नाही
हा कशामुळं? हा काय कावलं?
तुम्ही मग का लाव मला
काय कवा कावलं? माझ्या तर देणार बी नाही.
मोबाईल का घेतले म्हणून?
मोबाईल घेतला म्हणून कावलं म्हणून हाताला रडायली. इकडे बघ, इकडे बघ एकदा. त्याला किती वेळ झालं? एक घंटा झाला.
मग मला का बघू देत ना?
वा त्याच्यामुळं होय. मग तसं सांग ना, रडायची काय गरज आहे का मोबाईलमुळे? होय अगं मग तू तुला दिला नाही का मोबाईल घेऊन? तुझे तुझे बघ ना, त्याचं बॅलन्स संपवतेस पण माझं बॅलन्स संपव म्हणजे जमतंय. हा होय ए
काय नाही बरं, जावा उगाच.
मग मोबाईल मला रडायली का?
नाही कशामुळे नाही, जावा.
इकडे बघ. हा कशामुळे रडायली?
नाही काय, जावा.
मग रडाय काय झालंय? मोबाईल मुळे रडची ना तर कशामुळे लढ लढची? बारकी राहायच होय मोबाईल मुळे रडायला? हा बारकी आहेच? अरे हा हा बारकी आहेच, बारकी आहेच का रडायला?
हाय
हाय तुला काय बोलावं हे मला समजान झालंय. बारकी आहेत का म्हणा तर हो हाय बारकी. बिगर कामाचं आहे का म्हणून रडायचं? हा अय तिकडे पैसे काय आणायचे खायला सांग दे मला समजाय.
नाही काय
त्याच्यामुळं काय मोबाईलमुळे लागेल काय. दे लवकर दे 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 दे.
नाही
हा काय आणायचे मग सांग खायला.
नाही काय जावा तुम्ही.
मग रडाय काय होते? पागल बिगल राहायचं काय रडायला रोज रोज दररोज दररोज रडायला जाऊ नको. घरात आपिशी येत असती या रडण्यानं असल्या दररोज दररोज. हा चांगलं सुटायचा घर रडून आहे का नाही बिनकामाचं? हा ते बघ पाणी तर कुठलं आली की बाबा ही पोरगी कशामुळे लढाई? हा अगं माय आलं बाबा म्हणून काय तो. ए ए काय दुःख वाटाले? कशा दुःख वाटाले?
काय नाही.
हा मग मग काय दुःख वाटाले?
जावा तुम्ही.
पागल आहेस का काय? दररोज दररोज तशी रडायला लागली काय व्हायला लागले तुला? ते बघ पाणी तर लय नाही गेलं बाबा डोळ्यात. हा ए
नाही
मग कशामुळे रडायली तू सांग मला. बोल ना काहीतरी बोल की.
जावा तुम्ही.
रडायली काय मुळे ती मला सांगायचं पहिल्यांदा. हा हा कशामुळे रडू वाटायली?
नाही काय मला रडू वाटायला रडायला.
कशामुळे? बिगर कामाचंच का काय?
हा
हा बिगर कामाचं कशामुळे रडू वाटायले? <coughs> तिकडे पैसे दे. काय आणायचे खायला? हा नाही आणायचं मग पैसे का हातात घेऊन बसते तशी?
नाही काय आणायचं.
दे बाहेरचं खायचं असलं तर आणतो बाहेर. दे दे इकडं
नाही
दे. बाहेरचं नाही आणलं म्हणून रडायला लागली ना? हा हा ते बघ ती हे बघ माणसं बिनसं वाटाणा जात असते तर तसं रडायचं नसते असं बसून. हा काय होईल
काय नाही जावा तुम्ही.
कुठं
जावा बाहेर बसा. काय
मग रडाय काय होईल
काय नाही व्हायला.
मग? बिगर कामाचं करायचं दररोज दररोज इकती चिवून इकडं. काय मनात असलं तर सांग बाई. तुझ्या काय मनामध्ये जर दपवून ठेवलं असलं माझ्याबद्दल तर सांग. हा होय खरा वाटत नाही माझ्यापाशी. मम्मी पप्पा कसं वाटत तुझ्या सांगते बी. हा रुसायला लागली दररोज असं तुंबायला लागली काय नेमकं मनामध्ये काय मला ती सांगायला. हा काय काय मनामध्ये नसलं राहायचं तर सांग, मम्मी पप्पा काय जवळ सांग. रडायला लागली अशी गपची भिवून रोज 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 मी बघायला लागलोय. हा का दुःखी वाटत असलं तर सोडून ये तुझ्या मम्मी पप्पा, नको राहू बस का. हा सांग तसं होय. मग आता का पुसले डोळे? रड की अजून? इकडं इकडं मी बोलतोय, इकडं बोलतोय, इकडं बघ. का आता हसायली?
जावा ते.
आ जायचं का आता? का पागल नाही खरं जाणू का मेंटल व्हायची असल्या ना पागल म्हणजे अचानक मध्ये तसं का करायला लागली? होय रड जाऊन ते पैसे दे इकडं, काय आणायचं असलं खाया तर आणतो जाऊन. बोल के.
नाही काय जावा.
हा मग काय झालं? लय नाटकं लावू नको तू.
हम्म.
काय आणायचं खायला दे इकडं आणतो. ब माणसं खाऊ नको म्हणतो बाहेरचं, तर खायचं असलं तर आण आण इकडं खातो ते आणतो, खात नाही दे.
नाही काय नाही तर
हा मग काय करायचं आहे तुझ्या मनामध्ये? तशी का बसायला लागली?
मला भूक लागली तर.
मग ती म्हणतो ना आणायचं भाकर तर खाऊ वाटणार म्हणती, बाहेरचं आणून देतो म्हणतो ती बी न ग.
हम्म.
मग काय नेमकं काय आहे म्हणा तुझ्या?
नाही काय जावा.
जाऊ का मग? रडाय काय होतं या गपची पिपन इकडे. तू काय ऐकत नाही का? जाऊ वाटतंय इथं? राहू वाटत नाही का? होय राहू वाटतंय का नाही इथं? हा हसा काय होय लागलं आता?
जावा बरं तुम्ही.
हसा काय होईल मग?
जा.
हा रडू नको बिडू नको, आता मी जायला लागलो या. हा अय दे रे तेवढं खर्च आहे मला पैसे दे.
जावा. हम्म.
हा दे ना तेवढं मला पन्नास किलो रुपये. जाऊ का मग? हम्म रडू नको. दररोज दररोज लागली काला करायला पोरगी.